औचित्याच्या मुद्द्यावर आज उभा आहे मी माझ्या वरळी मतदारसंघामध्ये वरळी सी फेस म्हणजेच खान अब्दुल गफर खान मार्ग इथे एक सुभेदार रामजी आंबेडकर नगर आहे जवळपास पंधरा वर्ष इकडचा विकास रखडलेला होता पुनर्विकास सुरू झालेला आहे चार पाच विकासक बदलले पण अध्यक्ष मध्ये असं झालेलं आहे की सहा महिन्यापासून रेंट थकीत आहे जे काही जी बी आरमध्ये आणि त्या सगळ्या तिकडच्या स्लम धारकांना प्लॅन दाखवला होता तो प्लॅन आता अचानक बदललेला आहे एसआरए मधून परवानगी न घेता पहिलं आता सेलची बिल्डिंग सुरू झाली आहे बंगल्याचं बांधकाम सुरू झालेलं आहे आणि रिहाबची बिल्डिंग अजूनही बंदच आहे खरं आपल्या एसआरएचा आपल्याला कायदा माहिती आहे रिहाबची बिल्डिंग पहिली बांधायला लागते मग सेल करायला लागतं दुसरं म्हणजे जी पंधरा टक्के जागा ही शासनाकडे येणं बाकी आहे त्याच्यावर देखील काही स्पष्टता नाही आहे आणि रेंट थकीत आहे मी आपल्याला विनंती करेन की आपण शासनाला आदेश द्यावे की ह्याची नोंद घेऊन याच्यावर उच्च योग्य ती कारवाई करावी रेंट द्यावं जसा प्लॅन आहे तसंच पहिलं जिथे सेलची बिल्डिंग मागे होती रिहॅबची पुढे होती तशीच बांधावी आणि पहिलं म्हणजे रिहॅबची बिल्डिंग पहिली बांधावी आपन... ना त्याला स्टॉपअप द्यावं ही माझी आपल्याकडे विनंती राहील शासनाने शासनानं नोंद घ्यायला सांगेल धन्यवाद